प्रत्येक शहरात अशी काही लोक असतात जे फक्त ट्रेंड्स फॉलो नाही करत, तर ते ट्रेंड्स घडवतात. काही लोक शहरं घडवतात, काही सौंदर्य, काही तुमचं आरोग्य आणि काही तुमची आभूषणं. आणि अशाच लोकांना आज आपण भेटणार आहोत. Hi, this is R J Tiya आणि आम्ही घेऊन येत आहोत चेंज मेकर्स.
काही पर्सनॅलिटीज अशा असतात ना की त्यांना प्रत्येक वेळी भेटल्यावरती नवीन काहीतरी शिकायला मिळतं आणि तशीच आजची आपली चेंज मेकर्सची पर्सनॅलिटी आहे मयूर नंदन sir, the C E O of Ellora E P C Private Limited. Sir, तुमचं खूप स्वागत आहे.
नमस्कार.
प्रत्येक वेळी तुम्हाला भेटल्यावरती काहीतरी नवीन शिकायला मिळतं, कारण आपलं कामच तेवढं मोठं आहे. पण आपले सगळे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकरता एलोरा एक्झॅक्टली काय करत आहे हे सांगाल?
एलोरा E P C private limited ही थर्टी सेवन इयर्सची लिगसी आहे.
हम्म.
Five fifty plus project deliver केले आहे.
हम्म.
Also, Ellora is one of the top ten E P C contractors in India for industrial, warehouse and commercial and infrastructure projects, also in interiors.
wow. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आता एलोरा, जसं मी मेन्शन केलं की one of the top ten E P C contractors आहोत, तर आमची जी लिगसी आहे त्याच्यात आमची क्वालिटी, सेफ्टी आणि timely completion of the projects हे एलोराने एस्टॅब्लिश थर्टी सेवन इयर्समध्ये आतापर्यंत केलेलं आहे.
हम्म. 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 राईट.
आणि एलोरा अजून सांगायचं झालं तर we are very much experts in establishing the projects for major civil, P E B, M E P and solar projects.
हम्म. हम्म. Absolutely. पण त्यातच I want to ask you about the U S P of Ellora, की कुठल्या ब्रँड्स करता आपण काम केलेलं आहे आणि what is the differentiating point with us?
Quality हा वर्ड आमच्यासाठी हा एलोराच्या डी एन एमध्ये आहे. नंतर सेफ्टी, जसं सेफ्टीमध्ये मी नुसतं म्हण म्हणत नाही की आमची ती यू एस पी आहे, तर आम्हाला सेफ्टीमध्ये अवॉर्ड्स मिळालेले आहेत.
Yes.
जसं की जी एस एस अवॉर्ड आहे, जो की Ellora is the only one company in India की त्यांना थ्री कॉन्सिक्युटिव्ह इयर्स तो अवॉर्ड मिळालेला आहे.
Wow, amazing.
आणि हा अवॉर्ड वन एटी थ्री कंट्रीजमध्ये कंडक्ट केला जातो. थर्ड यू एस पी मी म्हणेल तर timely completion of the project.
Absolutely.
नंतर हे सगळं झाल्यावर एलोरा हा जो वर्ड आहे ॲज अ ब्रँड, त्याची इंटिग्रिटी, त्याचा ट्रस्ट एलोरावर जो आहे, जो खूप मेजर कंपनीज किंवा मो मोठ्या मोठ्या क्लायंट्सने ठेवलेला आहे. First is like T D K, second is A B B, third is ThyssenKrupp, Sula Wines, many of the M N Cs त्यांचा ट्रस्ट आहे एलोरावर as as a E P C contractor.
Yes. Absolutely amazing sir. पण ह्या सगळ्यामध्ये आपण इतक्या वर्षांपासून ट्रेंडला धरून स्वतःला अपग्रेड करतो आहोत. अब तो ए आय का जमाना आ गया है. Is Ellora trying to do something different in that sector?
Yes yes very true. Ellora आत्ता ई आर पी सिस्टममध्ये काम करते आहे. Now we are trying to upgrade in A I.
पण कन्स्ट्रक्शनमध्ये ए आय कसं येणार, हा एक खूप लोकांना क्वेश्चन मार्क असतो.
बरोबर. हं.
तर आम्ही A I project planning, project execution आणि प्रोजेक्टचे आमचे जे काही टेक्निकल टर्म्स असतात, जसं काही बिलिंग्स आहे, क्लायंटला अप अपडेट्स देणे, हे सगळं आम्ही आता ए आयमध्ये आणतो आहोत.
हं. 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 बरोबर.
Hopefully next six to eight मंथ्समध्ये Elora will be A I operated company.
Amazing sir. हे नाशिक शहराचं भाग्य आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
Thank you.
That is amazing and we are very glad की Elora is a part of this huge change.
Yes,
तर मयूर सर, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात, त्याकरता तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you my F M, thank you.
Thank you so much.
Hi, this is R J Tia और Change Makers में आपका स्वागत है. आज हमारे साथ है director of the Furniture Stop Sahil Narang. Hello sir.
Hello, hi, how are you?
I am good sir. तो सर, इस मिशन की शुरुआत आपने कौन से विजन से की थी?
इस विजन और इस बिज़नेस की शुरुआत हमारे पेरेंट्स ने की है. जिन जब उन्होंने इस स्टोर का शुरुआत किया था तब हम लोगों का एक छोटा स्टोर था और जैसे जैसे बड़े होते हुए हम उन्हें देखते गए तब हमें रियलाइज़ हुआ कि फर्नीचर एक ऐसी प्रोडक्ट है जिसको आपको आपके घर की रेगुलर रिक्वायरमेंट है. इसे बिना टच एंड फील किए, इसे बिना एक्सपीरियंस किए आप ख़रीद नहीं सकते. इसीलिए हम लोगों ने एक इतना बड़ा स्टोर स्टार्ट किया जहाँ पे आप हर एक मटेरियल का, हर एक क्वालिटी का, डिज़ाइन का टच एंड फील ले सके, एक्सपीरियंस ले सके. We are exporting from around ten countries right now. So global products, global designs का एक एक्सपीरियंस लेने के लिए हम लोगों ने इस विजन को एक रूप दिया है.
तो सर, मार्केट में ऑलरेडी बहुत सारे कॉम्पिटिटर्स हैं, तो उनसे कम्पीट करने के लिए आप ऐसा अलग क्या प्रोवाइड करते हो कस्टमर्स को?
In current scenario it is very important to be updated with the latest trends, latest designs. हमारे घर में हम खुद, मैं I am an architect myself. In house architect होने के अलावा हम लोग तरह तरह के एग्जीबिशंस, तरह तरह के अलग डिज़ाइंस देखते रहते हैं, एक्सप्लोर करते रहते हैं और वो सारे लेटेस्ट डिज़ाइंस हम लोग अपने सिटी में लाके अपने क्लाइंट्स को भी दिखाते हैं. जो हम आजकल अपने फ़ोन पे, पिंटरेस्ट पे या इंस्टाग्राम पे देखते हैं, वही सारी चीज़ों को फ़ोटोज़ में तो बहुत अच्छी लगती है, बट उसे बैठ के उसका कंफर्ट क्या है, वो चीज़ें जानने के लिए हम लोगों ने इस चीज़ को दिया है, जो कि हमारे कंपटीशन इतने इजीली नहीं प्रोवाइड कर पाते.
सर, मैंने अभी अभी शोरूम का टूर लिया. Everything is very new, very unique, very fresh. तो यहाँ पे जो मटेरियल है, जो चीज़ें हैं, वो आप कहाँ से लाते हो, क्या क्या इसमें स्पेशलिटी है?
इतने सालों के सोर्सिंग के एक्सपीरियंस के बाद हम लोगों ने ये डिसाइड किया है कि हम अलग अलग कंट्रीज से उनके स्पेशलिटी मटेरियल्स लेके आए. जैसे कि हम लोग हमारे जितने भी यूनिक फर्नीचर है, जो पॉटरीज हो गए, कटलरीज हो गए, आर्टिफैक्ट्स हो गए, प्लांट्स हो गए, ये इंडोनेशिया, बाली, फिलीपींस यहाँ से सोर्स करते हैं. We are getting a lot of furniture from Italy, Turkey, Denmark. We are getting some furniture from China, Dubai. Depends on the project and depends on what quality and design you are wanting. We are getting material from that. We are sourcing from ten countries in total. Apart from sourcing, we also do projects जहाँ पे हम लोग अलग अलग कंट्रीज से उनके स्पेशलिटी प्रोडक्ट्स को वन रूफ के अंदर यहाँ पे लाके आपको डिस्प्ले करें, जो आपको प्रोजेक्ट्स में भी हेल्पफुल होते हैं, जो आपको सिलेक्शन में भी हेल्पफुल होते हैं. इस हम कोई स्पेसिफिक जगहों से नहीं, बट अराउंड the globe से इम्पोर्ट कर रहे हैं।
तो सर, हमारे पास सिर्फ होम फर्निशिंग से रिलेटेड चीज़ें हैं या we do garden furnishing, cafe furnishing?
We do everything that is related to furniture and furnishing. That means we are doing everything that is included in home furniture. We are doing everything that is in office furniture. We do projects like hotel projects, hospital projects, hospitality projects. हम लोगों ने recently Nashik में तीन से चार hotels complete किए हैं in this financial year. Apart from that, we are undertaking a lot of office projects जो हम लोग नासिक and around India कर रहे हैं। हम लोग आपको हमारे पास एक सिंगल फ्लैट से लेके एक पूरे बिल्डिंग के लिए अगर फर्नीचर बनाना है तो सारी फैसिलिटीज़ यहाँ पे आपको मिल जाएगी।
तो सर, आज स्टोर तो टाउन में सबसे बड़ा स्टोर है फर्नीचर के लिए, लेकिन आगे के प्लान्स है, आप इस ब्रांड को कहाँ जाते हुए देखते हो?
जी। हम सिर्फ इन टर्म्स ऑफ स्केल बड़े स्टोर नहीं बनाना चाहते, हम ऑल्सो जो मटेरियल, जो क्वालिटी प्रोवाइड कर रहे हैं उसमें भी हम लोग सबसे आगे हैं। जो डिज़ाइंस हम प्रोवाइड कर रहे हैं उसमें भी हम लोग सबसे आगे हैं। By designs and quality what I mean is हम लोग जो प्राइस पॉइंट पे जो प्रोडक्ट प्रोवाइड कर रहे हैं वो काफ़ी यूनिक है, वो काफ़ी एक्सपीरियंस करने लायक है। हमारे पास आपको मिड रेंज मटेरियल से लेके हाई एंड मटेरियल तक सब कुछ एक्सपीरियंस करने मिल जाएगा। यहाँ पे आपको फर्नीचर के अलावा सारे फर्नीचर एक्सेसरीज, फर्निशिंग्स, आपके घर के जितने भी रिक्वायरमेंट्स है, लाइटिंग से लेके बेसिक कटलरीज तक, वो सब कुछ यहाँ पे मिल जाएगा, जिसकी वजह से this would be a one stop solution for all your furniture needs. Yes, thank you, thank you.
Definitely sir, thank you sir, thank you so much. नमस्कार, मी आर जे टिया, चेंज मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत director of urban sites Bhushan Kothawade sir. Hello sir. Sir, सगळ्यात आधी तर तुमच्या या जर्नीची सुरुवात कशी झाली ते जाणून घ्यायला आवडेल.
माझ्या करिअरची सुरुवात मी डिजिटल फोटो लॅब या क्षेत्रात केली आणि साधारणतः नऊ वर्ष मी हा व्यवसाय चालवला. सार्वजनिक वा वाचनालय आहे त्यासमोरच माझी फोटोची लॅब होती. पण बऱ्याच अशा आव्हानांना आणि संकटांना तिथं मी तोंड दिलं आणि माझी बरीचशी मित्र रिअल इस्टेट या क्षेत्रात कार्यरत होती, त्यामुळे मला एक क्षेत्र खुणावत होते. एखादा प्लॉट किंवा एखादं घर ही काही प्रॉपर्टी नसते, तर ती एका कुटुंबाचं स्वप्न असतं. तर ह्याच स्वप्नांना हातभार लावण्यासाठी मला एक क्षेत्रात यायचं होतं आणि मी त्याच याच्यातनं की अर्बन साईट्स या कंपनीची मुहूर्तमेढ रोवली.
सर, जेव्हा सुरू केलं तेव्हा सगळं नवीनच होतं तुमच्यासाठी, सो बरेचसे प्रॉब्लेम झाले असतील, त्यावर ओव्हरकम कसं केलं?
रिअल इस्टेट क्षेत्र हे असं आहे की या क्षेत्रात आर्थिक पाठबळाबरोबर विश्वासाचं पण पाठबळ लागतं, किंबहुना ते जास्तच लागतं. बरेचसे व्यवहार हे मार्केटमधले नव्याण्णव टक्के एकदम सुरळीतपणे चांगले होतात, पण एक टक्का व्यवहार काहीतरी खराब होतो, तो तो पेपरात छापून येतो. त्यामुळे ग्राहक हा कायम सावध असतो. तर आम्ही अर्बन साईट्स कंपनी आमची कोणताही एखादा लेआउट घ्यायचा असेल किंवा एखादी जागा घ्यायची असेल तर एक नामांकित वकिलांकडनं पूर्ण कागदपत्रांची छाननी करूनच आम्ही हा पूर्ण व्यवहार करतो. त्यामुळे आम्हाला आणि आमच्या ग्राहकांना कधीच ह्या त्रासाला तोंड द्यावं लागत नाही.
त्यामुळे ह्या ज्या काही अडचणी आम्ही त्याच्यावर ह्या पद्धतीने आम्ही मात केलेली आहे.
सर, कुठल्या विजनने तुम्ही या मिशनची सुरुवात केलेली आणि इतक्या वर्षांमध्ये तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठपर्यंत पोहोचलेले आहात?
माझे विजन असे होते की मला लोकांना ट्रस्टेड आणि टेन्शन फ्री गुंतवणूक उपलब्ध करून द्यायची होती आणि मिशन असे आहे की योग्य कागदपत्रांसह उत्तम लोकेशन्सला योग्य लेआउट लोकांना द्यायचे की जे जेणेकरून त्यांना त्यांचं स्वप्न साकार करता येईल. आत्तापर्यंत अर्बन साईट्सने शेकडो लोकांचे स्वप्न साकार केले आहे. तर यापुढे पण आमचा तोच मानस राहील, पण अजून बरेच काही करायचे आहे आणि आम्ही योग्य दिशेने पुढे जात आहोत.
सर, इतकी वर्ष झाले तुम्ही या क्षेत्रात काम करत आहात, कधीतरी असं झालं असेल की तुमच्या या कामामुळे एखाद्याच्या आयुष्यात पॉझिटिव्ह चेंजेस आले असतील, जेव्हा तुम्हाला प्राऊड फील झालं असेल, असा एखादा मोमेंट?
अशा बऱ्याच मोमेंट्स आहेत, पण त्यातला एक सांगतो. आमच्याकडे एकदा एक घर काम करणारी स्त्री आली, तिला प्लॉट घ्यायचा होता. काही रक्कम तिच्याकडे होती तर तिने ती आम्हाला दिली, पण पुढे थोडी तिला अडचण आली. मग आम्ही तिला तरी खरेदी देऊन टाकली, पण तिने त्या सहा महिन्यात आम्हाला ती पूर्ण रक्कम आणून दिली. आणि मागच्याच वर्षी तिने वास्तुशांतीसाठी आम्हाला बोलवलं होतं तिच्या घरी. पण तेव्हा मी जेव्हा त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांच्या कुटुंबाच्या डोळ्यात जे आनंद बघितला तो तेव्हा मला असं जाणवलं की आपण फक्त व्यवसायच नाही तर लोकांचे स्वप्न पण पूर्ण कर करत आहोत. त्यामुळे ही घटना मला कायम प्रोत्साहित करणारी असते.
सर, खरं तर मार्केटमध्ये इतकी सगळी लोक सेम बिझनेसमध्ये आहेत, खूप कॉम्पिटिशन आहे, पण अर्बन साईट्स असं वेगळं काय करतंय ज्यामुळे ते ग्राहकांच्या पसंतीस पडतं?
ॲक्च्युली मी स्पर्धा आणि कॉम्पिटिशन असं काही मानत नाही, पण एवढं नक्की की पारदर्शकता आणि विश्वास याच्यात आम्ही तडजोड कधीच करत नाही. ग्राहकांनी प्लॉट घ्यावा याच्यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आमची मार्केटिंग आणि सेल्स टीम अहोरात्र झटत असते. त्यानंतर ग्राहकांचे जे काही प्रश्न असतात त्यांना समाधानकारक उत्तर देण्यासाठी आमची टेली मार्केटिंग टीम कायम तत्पर असते आणि सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून डॉक्युमेंटेशन सगळ्या प्रॉपर करून आणि त्यानंतर सातबाऱ्यापर्यंत नाव लावण्यापर्यंत आमची लिगल टीम सदैव हजर असते. तर हे आमचं युनिकनेस आहे, हा आमचा आफ्टर सेल सपोर्ट आहे.
सर, तुम्ही तुमच्या या ब्रँडला भविष्यात कुठपर्यंत पोहोचलेलं बघतात?
भविष्यात आम्ही अधिक सस्टेनेबल आणि स्मार्ट लेआउट देण्याचा प्रयत्न करतो आहे की जेणेकरून इको फ्रेंडली लेआउट्स आमचे राहणार आहेत. आमचा ब्रँड हा फक्त प्लॉट विकणारा न राहता हा ब्रँड आम्ही विश्वास आणि पारदर्शकतेचा प्रतीक मानला जावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
नक्की sir, thank you sir, thank you so much.
नमस्कार, मी आर जे टिया, चेंज मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत proctologist and doctor Jaydeep Somvanshi, founder of Panacea Clinic. Hello sir.
Hello.
Sir, सगळ्यात आधी तर मला तुम्हाला विचारायला आवडेल की कुठला तो टर्निंग पॉईंट होता जेव्हा तुम्हाला असं फील झालं की तुम्ही हे फील्ड चूज केलं पाहिजे?
आम्ही जेव्हा शिकत होतो आमच्या पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये, I was doing in my general surgery, तेव्हा आम्ही पाहिलं की ॲनोरेक्टल डिसिजेसचे खूप पेशंट येत आहेत, पण शिकताना सगळ्यांना मोठ्या मोठ्या सर्जरीज करायच्या असतात. Then these patients used to suffer. So somewhere I thought की इकडे काहीतरी आपल्याला एक स्पेशालिटी पाहिजे की to cater to all these patients, which are so many in numbers. So that's why I shifted to proctology as a field, and that's how the journey is going on.
Sir, proctology he field नाव लगेच क्लिक नाही होत, सो तुम्हाला असं कधी वाटलं की प्रोक्टोलॉजी ही सुद्धा फील्ड आहे आणि I should think about this?
Right. Proctology he it was always a field, पण it was like something which was looked upon as a taboo because uh, doing anorectal surgeries, most of the surgeons were going for laparoscopies and all. तर प्रोक्टॉलॉजीचे पेशंट्स एवढे होते ना की ती क्लिक होत नाही. पण तुम्ही जर लोकांना बघायला गेले तर तिसऱ्यातनं एखाद्या व्यक्तीला हा आजार असतो आणि बऱ्याचदा तो निग्लेक्ट केला जातो. ते जनरल सर्जन्सकडे जातात, पण त्यांना पाहिजे तशी ट्रीटमेंट किंवा पाहिजे तसं लक्ष त्याच्याकडे दिलं जात नाही. That's why I thought की this should be a super speciality thing आणि त्याच्यामुळे that's why we went for proctology.
Sir, when it comes to proctology, लोकांना असं वाटतं की याच्यामध्ये फक्त फिशर्स असेल किंवा सेम काइंड ऑफ प्रॉब्लेम्स असतील, पण बरेचसे असे प्रॉब्लेम्स आहेत जे निग्लेक्ट होतात, त्यातलं काही सांगू शकाल?
Right right कसं असतं, लोकांचं आता असं मत झालेलं आहे की शौचाच्या जागी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वेदना झाल्या की त्याला ते मूळव्याध म्हणतात. That is a very big misconception. तर तिकडे आठ दहा प्रकारचे वेगवेगळे आजार होऊ शकतात, right from fissures to piles to anorectal कॅन्सरसुद्धा तिकडे होऊ शकतात. बऱ्याचदा लोकांचं निदानच व्यवस्थित होत नाही, डायग्नोसिस प्रॉपर न झाल्यामुळे कोणीतरी काहीतरी मेडिसिन सांगतं किंवा क्वॅक्स पण बरेच असतात, त्याच्याकडे पण लोक जातात आणि ते मिसगाईड होतात. तर फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यात पहिले की हे तुम्ही सहन नका करू. तुमच्याकडे जर डॉक्टर्स अवेलेबल आहे, यातले जे स्पेशलिस्ट आहेत, you should always concern. Initial स्टेजेसमध्ये हे इझिली मेडिसिननी मॅनेज होणारे असतात किंवा नुसतं लाईफस्टाईल चेंज केलं तरी मॅनेज होणारे असतात. In very rare cases you need surgeries for this. So स्वतःच काहीतरी ट्रीटमेंट घेऊन त्याला आजाराला काहीतरी स्वतः नाव देण्यापेक्षा always visit a consultant.
पण सर, कन्फ्युजन खूप आहे की कन्सल्टंटला कधी व्हिजिट करावं. सो अशा कोणत्या प्रायमरी सिम्पटम्स आहेत जेव्हा माणसाला रिअलाईज झालं पाहिजे की आता कन्सल्टंटकडे किंवा डॉक्टरकडे व्हिजिट करणं is must?
Right right तुम्हाला खूप लॉंग स्टँडिंग कॉन्स्टिपेशन आहे, पेन आहे, ब्लिडिंग आहे आणि मेडिसिन तुम्ही सगळ्यात पहिले असं काही लक्षण दिसले की लोक त्यांच्या फॅमिली फिजिशियनकडे जातात, ते मेडिसिन देतात, पण ते घेऊन सुद्धा जर it is not working, then you should definitely visit a consultant.
Sir, पण ह्या गोष्टी सगळ्या होण्याच्या किंवा सुरू होण्याचे मेजर रिझन्स काय असतील?
तर lifestyle, sitting for long hours, डाएटमध्ये आम्ही जे सांगतो की तुमचं जे फायबर पाहिजे. मी थ्री एफ सांगतो लोकांना नेहमी, good fats, plenty of fibers and good fluids. एवढं तीन जर तुम्ही गोष्टी मेंटेन केल्या तर या इझिली गोष्टी तुम्ही अवॉइड करू शकतात. पण आजकालचं जे लाईफस्टाईल आहे, डिहायड्रेशन लोकांना होतं, ट्रॅव्हलिंग खूप आहे, वेदर चेंज होतोय, सीझनल चेंजेस असतात. So these are the reasons की हे आजार वाढत आहेत आजकाल.
सर, ॲज you said की प्रोक्टॉलॉजी हे एक टॅबू फील्ड आहे नेहमीपासूनच, पण बरेचसे तुमच्यासारखे लोक पण आहेत ज्यांना या फील्डमध्ये यायचं आहे, सो त्यांच्यासाठी do you have any message from your wisdom?
Proctology is a specially a specialized field because it is taking care of only one part of your body and that is the most sensitive part. कारण ज्याला त्याच्या वेदना होतात किंवा ज्याला ते आजार होतात त्यालाच माहिती असतं की तो कशा थ्रू जात असतो. तर that's why proctology is a very good field. There are so many patients coming to us. In Nashik, I am the person who has operated more than ten thousand patients in the shortest duration. म्हणजे इतकी त्याची फ्रिक्वेन्सी आहे. So it's though it was considered a taboo before, but now it is fairly general आणि most of the new surgeons and doctors are going towards this field. That's a good thing.
Definitely sir, thank you, thank you so much.
Yes, thank you.
नमस्कार, चेंज मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी आरजे टिया आणि आज आपल्यासोबत आहेत Vivek Matange sir, director of Fit for Future Academy. Hello sir, सगळ्यात आधी तर तुमच्या या अकॅडमीबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
Hello. ही एक थोडासा वेगळा युनिक कन्सेप्ट आपण आणलेला आहे. इंटरपर्सनल ॲबिलिटीज आणि कॉग्निटिव्ह ॲबिलिटीज हे बडिंग प्रोफेशनल्स किंवा विद्यार्थ्यांमध्ये कसं इन्कल्केट करता येईल याच याचा एक प्रयत्न आहे. बेसिकली जेव्हा एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएशन करून इंडस्ट्री जेव्हा जातो तेव्हा त्याला ज्या स्किलसेट्स लागतात, म्हणून आपण ही इंटरपर्सनल स्किल्स आणि कॉग्निटिव्ह ॲबिलिटीज, म्हणजे उदाहरण कुठली स्किल्स आहेत बुवा ही, तर कम्युनिकेशन स्किल्स, कारण इंटरकल्चरल एन्व्हायरमेंटमध्ये ते खूप बदलतात किंवा प्रेशर्स येतात लोकांना, त्यामुळे इमोशनल इंटेलिजन्स, असे युनिक टॉपिक्स आपण घेतलेले आहेत आपल्या अकॅडमीमध्ये.
सर, मला असं वाटतं की आत्ताच्या बिझनेस मॉडेल्समध्ये या गोष्टीची तुम्हाला नीड का वाटली असेल?
काय होतं आहे की जग पुढे पुढे जात राहत आहे, डिसरप्टिव्ह इनोव्हेशन येत आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स येत आहे. हे जे डिसरप्टिव्ह इनोव्हेशन आहे ही आज काळाची गरज आहे. त्याच्यामुळे आपण बघतो की डाऊनसायझिंग, अपसायझिंग, रिस्किलिंग हे नवीन नवीन जार्गन्स तयार व्हायला लागलेत. तर हे बघितलं तर फर्स्ट इयरची मुलं हे कोप करायला खूप कठीण जातं त्यांना. आयदर ते मग जॉब हॉपिंग करतात, फ्रस्ट्रेशन जातं, काही नसेल तर व्यसनाधीन होतात. तर ह्याच्यावर काम करण्यासाठी आमच्या लो लक्षात आलं की हे आज करणं ही काळाची गरज आहे आणि त्याच्यामुळे आपण ही टॉपिक्स आपल्या इथे घेतलेत.
आनंद आहे की आत्तापर्यंत जे काही आपले कोर्सेस झालेत त्याचा लोकांना खूप बऱ्यापैकी फायदाही झाला आहे.
सर, पूर्ण जग ऑनलाईन एज्युकेशनकडे जात आहे आणि अशात आपण क्लासरूम मॉडेल ओपन करत आहोत, याच्या मागे काही स्पेसिफिक रिझन?
की जेव्हा आपण एकमेकांच्या डोळ्यात बघून बोलतो ना, ते जे कम्युनिकेशन होतं हे ऑनलाईन नाही होऊ शकत. आणि दुसरं म्हणजे आपल्या कोर्समध्ये आपण सगळ्या ब्रँचेसचे विद्यार्थी आणि मॅक्सिमम बॅच साईज वीस, त्यामुळे नेटवर्किंगची सुरुवात इथे होते, जी ऑनलाईनमध्ये ती ऑपॉर्च्युनिटी नसते. त्यामुळे पर्स्पेक्टिव्ह ब्रॉड होतात. एखादा कॉमर्स ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटच्या मांडीला मांडी लावून बसतो आणि असे वेगवेगळ्या ब्रँचेसचे लोक एकत्र असतात, त्यावेळेला जे नेटवर्किंग सुरू होतं आणि मुख्य म्हणजे पर्स्पेक्टिव्ह ब्रॉड होतात. कारण पुढे नोकरीत गेल्यानंतर, धंद्यात गेल्यानंतर अशी व्हरायटी येणारच असते.
बरोबर. तर सर, या मॉडेलनंतर मला हा प्रश्न आहे की बरेचसे प्रॉब्लेम्स आले असतील, चॅलेंजेस आले असतील, कारण हे नवीन आहे काहीतरी. सो काय काय चॅलेंजेस होते आणि तुम्ही ओव्हरकम कसं केलं?
की अकॅडमी सुरू करायच्या आधी जेव्हा मी रिसर्च केलं तर बिझनेस लीडर्स इंडस्ट्रीतले असतील, व्यवसायातले असतील, पंच्याण्णव टक्के लोकां कन्व्हिन्स्ड होते की याची गरज आहे. पण मी अडीच हजार विद्यार्थ्यांचा सर्व्हे जेव्हा घेतला तेव्हा पाच टक्के विद्यार्थी त्यांना वाटत होतं की ही गरज आहे, फक्त पाच टक्के. आणि मग लोकांशी चर्चा करताना लक्षात आलं की एक जुहारी विंडो नावाचा प्रकार असतो की नाही, I know that I know, I know that I don't know, I don't know that I don't know, ही चौथी क्वाड्रंट हा खूप महत्त्वाचा आहे. मुलांना माहितीच नाही आहे की मला हे माहीत नाही. पण धन्यवाद पालकांना, कारण आत्तापर्यंत ज्या बॅचेस झाल्यात त्याच्यामध्ये नव्वद टक्के वेळा पालकांनी मोटिवेट केलं म्हणून विद्यार्थी हे आलेत आणि त्याचा त्यांना खूप फायदाही झाला आहे. हा बिगेस्ट चॅलेंज होता आणि तो पालक मंडळींमुळे ॲक्च्युली मीट झालेला आहे.
सर, कुठलंही एज्युकेशन असू दे, फॅकल्टी खूप इम्पॉर्टंट असते. I know you are one man army, but still you need faculty. So where's that faculty? कसे चूज केले?
सी, बेसिकली तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. सगळे बिझनेसमधले रिनाऊंड लीडर्स आहेत. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे आज मिसेस मिनू पंडित आहेत, या इंटरपर्सनल ॲबिलिटी आणि टीम बिल्डिंग याच्यामधल्या आहेत. त्याच्यानंतर डॉक्टरेट इन सायकोलॉजी हा विषय घेतलेल्या मिसेस आपटे आहेत की ज्या इमोशनल इंटेलिजन्स घेतात. तसंच इंडस्ट्रीमधले आत्ताच नवकी जेन झी आता जे पॉप्युलर नाव आहे त्यातली यादवी पवार कम्युनिकेशन स्किल्स घेते. आयडिया अशी होती की इथे नुसतं एक्सपिरियन्स आणि एक्सपर्टाईज नाही आहे. पहिले त्यांना पॅशन पाहिजे शिकवायची, दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या लेव्हलपर्यंत जाऊन शिकवायची तयारी पाहिजे, आणि तिसरं म्हणजे जे काही प्रश्न येतील त्याची समर्पक उत्तरं देता आली पाहिजे. तर नाही देता आली तर I will come back to you. इतकं ज्यांची ॲटिट्यूड किंवा पॅशन आहे असेच आपल्या लोक फॅकल्टी आहेत. We have six faculties totally.
Thank you sir, thank you so much.
Thank you very much. Nice to speak to you. Thank you.
Thank you sir.